Hi hello praise Lord, Noel's Mom Marathi ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सर्वांना आरोग्यदायी आशीर्वाद जावो ही येशूच्या चरणी प्रार्थना. आजची रेसिपी फिश फ्राय. मग फिश आहे पण आपल्याला लहान मुलासाठी करायची रेसिपी आहे. तांदूळ टाकले याच्यामध्ये. हा बांगडा मासा आपण हात लावू त्याच्यावर टाकून. आपण आता मीठ टाकू. नाही का आपण मीठ आणि हळद लावू लहान मुलासाठी करायला. जे लहान मुलं तिखट खात नाही त्यांच्यासाठी रेसिपी. मग तेल टाकू, उलटे करू. 15 मिनटं एका साईडने होऊन द्यायचे. चांगले ते हे परतवले ना ते लेकराला पोटात हे होत नाही. आपण आता उलटे करू. बघा आपले मांस एका चांगले मस्त दोन्ही साईडने 15-15 मिनिटांनी परतून घ्यायचे. किती चांगले छान. आपण हे मासे काढून घेऊ. आपण सांगितलं 15 मिनटं एका साईडने करायचे, 15 मिनटं त्या साईडने उलटे करायचे. शिजून असे एक एक 15 मिनिटांनी हे केले ना चांगले क्रिस्पी होतात लहान मुलांसाठी. आपण हे काढून घेऊ आता. रेसिपी आवडल्यास कमेंट बॉक्समध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. बाय.